मिळवले. काल दिनांक 24 सप्टेंबर रोजी हैदराबाद येथे उदित नारायण, मोहम्मद अजीज आणि कुमार सानू यांच्या व्हॉइस ऑफ कॉम्पिटिशनमध्ये मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक या छोट्याशा गावातील एका गायक दयानंद ढेकळे यांनी दुसरे क्रमांक मिळवले. या स्पर्धेसाठी संपूर्ण भारतातून जवळपास 90 गायक आले होते. या गायकामध्ये बाजी मारून दयानंद मच्छिंद्र ढेकळे यांनी व्हॉइस ऑफ कुमार सानूच्या आवाजात गाणे म्हणत दुसरे क्रमांक मिळवले. हा पुरस्कार ढेकळे यांना निजामांचे नववे वंशज असफजही जहागीरदारचे रौनक यार खान यांच्या हस्ते देण्यात आला.
Thank you so much.